नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, मी इथे बनवलेलं आहे सुंठ मेणशेनं कडब, म्हणजे गोड सुंठ आणि काळी मिरी टाकून गोड गुळाचे वडे बनवले आहेत. तर हे वडे ना कर्नाटकामध्ये बनवतात आणि इकडं सोलापूर साईडला सुद्धा हे वडे बनवतात. तर हे वडे ना सर्दी वगैरे झालं किंवा थंडीच्या दिवसामध्ये घसा वगैरे दुखू लागलं तर हे वडे एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. काळी मिरी आणि सुंठ टाकल्यामुळं ना घशाला खूप छान आराम भेटतं आणि मुलांसाठी सुद्धा खूप पौष्टिक आहे. तर त्यासाठी ना मी इथे 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये ना थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करते आणि 1 चमचा तेल ॲड करते आणि तेल आणि मीठ आणि पीठ हे तिन्ही व्यवस्थित एकत्रित चोळून घ्यायचे आणि थोडं थोडं पाणी ॲड करून आपण नॉर्मल चपातीसाठी कसं पीठ मळून ठेवतो ना तशा पद्धतीने एक 15 ते 20 मिनिटांसाठी भिजत ठेवायचे. तर इथे मी एक खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे, तर खोबरं किसून घेतलेलं आहे मी इथे 1 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्यामध्ये किसलेलं गूळ घेतलेलं आहे 1 वाटी आणि 1 चमचा खसखस घेतलेला आहे आणि काळी मिरी आणि इथे सुंठ पावडर घेतलेला आहे मी एक अर्धा अर्धा चमचा आणि इथे मी 2 छोटे चमचे मी इथे विलायची पावडर घेतलेले आहे. हे सारं एकत्रित मिक्स करायचं आहे. तर मला इथं काळी मिरी थोडंसं कमी वाटत होतं, तर अजून एक अर्धा चमचा मी काळी मिरी यूज केलेला आहे, पावडर काळी मिरीचं. आणि त्यामध्ये मी इथे एक अर्धा चमचा बडीशोप जी असते बडीशोप कुटून घेतलेली आहे दरदरीत आणि 1 चमचा तूप. हे सारं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सारण आपलं बनवून तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मी हे सारण साईडला ठेवते आणि पीठसुद्धा छान भिजलेलं आहे, त्याला अजून थोडंसं तेल लावून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि एक गोळा घ्यायचा आहे. आपण पोळी वगैरे करताना जसं आपण पुरण भरतो ना तशा पद्धतीने आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी इथे बघू शकता तुम्ही, आपण जसं पुरण पोळी करताना जसं पुरण भरतो ना तशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे आणि वरची बाजू बंद करून घ्यायचं आहे. बस एवढंच करायचं झालं. आता हे आपलं तयार आहे वडे. तर अशा पद्धतीने मी बाकीचे सुद्धा करून घेते. तुम्हाला अजून एक करून दाखवते मी, इथे बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपलं हे भरून झालेलं आहे. जर तुम्हाला असं नाही करायचं असेल तर लाटून सुद्धा तुम्ही करू शकता. तर इथे मी तुम्हाला एक लाटून सुद्धा दाखवते. एक गोळा घ्यायचा आपण आणि ते लाटायचे अशा पद्धतीने, बस एवढंच करायचं आहे. आणि त्यामध्ये आपण पुरण जसं भरतो तशा पद्धतीने आपल्याला आता पुरण भरून घ्यायचं आहे. झालं. आणि वरची बाजू बंद करून घ्यायची. तर अशा पद्धतीने मी बाकीचे सर्व गोळे बनवून घेते इथे. तर इथे बघू शकता तुम्ही बाकीचे सर्व गोळे बनवून तयार झालेले आहेत. तर आपण मोदकची जी चाळणी आहे ना त्या मोदकाच्या चाळणीत हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर त्या चाळणीला ना मी इथे तेल पुसून घेते थोडंसं आणि त्यामध्ये एक एक करून हे गोळे वडे जे बनवलेले आहेत आपण ना तयार केलेले ते ठेवायचे आहेत आणि वाफवून घ्यायचे आहेत एक 10 ते 15 मिनिटासाठी. तर इथे मी गॅसवरती पाणीसुद्धा उकळायला ठेवलेलं आहे, त्याच्यावरती ठेवायचं आणि प्लेट झाकून घ्यायचं आहे. एक 10 ते 15 मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. तर इथे 10 ते 15 मिनटं होऊन झालेले आहेत आणि वाफून थंडसुद्धा झालेले आहेत. तर अशा पद्धतीने इथे बघू शकता तुम्ही, इथे मी प्लेटवरती काढते आणि वरून ना हे तुपासोबत ना खूप छान लागतात. तर हे तुपासोबत तुम्ही नक्की ट्राय करा.
तर अशा पद्धतीने हे आपले गरम गरम सुंठ मेणशीनं कडब तयार झालेले आहेत, ज्याला की सुंठ आणि काळी मिरीचे वडे म्हणतात. तर कर्नाटकामध्ये हे जास्त केले जातात. तर हे खाल्ल्यावर ना सर्दी वगैरे झालं किंवा घसा वगैरे दुखत असेल ना, सुंठ आणि काळी मिरीमुळे ना घशाला खूप छान आराम भेटतं. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.